मान्सूनबाबतची. पुढील पाच दिवसात मान्सून केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. देशात यंदा सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. जून ते सप्टेंबरपर्यंत हा पाऊस होणार आहे. भारताच्या मध्य आणि दक्षिण भागात मान्सून सामान्यपेक्षा जास्त राहील असं देखील I am डीने म्हटलेलं आहे. भारताच्या ईशान्य भागात पाऊस सामान्यपेक्षा कमी असेल. उत्तर पश्चिम भागात सामान्यपेक्षा कमी पाऊस अपेक्षित आहे. मध्य आणि दक्षिण भारत सरासरीपेक्षा जास्त पाऊस असेल. वायव्य भारत सर्वसाधारण. आपण बघतोय कुठे किती पाऊस पडेल. ईशान्य भारतमध्ये सरासरीपेक्षा कमी, मध्य भारतमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडण्याची शक्यता आहे.